तारामतीच्या नावावरूनच असावं असा पूर्वीचा लोकांचा समज आहे आणि त्याच त्या काळातील हे एक वास्तुकला म्हणून हे.
राणी तारामती आता ज्या मंदिरावर आपण जातोय ना, तर त्याच्यासाठी म्हणजेच आपल्याला जायचं आहे कोथळीला, तर मोताळ्यावरून सुद्धा एक रस्ता आहे. त्यानंतर परड्या फाट्यावरून आत आल्यानंतर हा रस्ता सरळ जातो. छान असे मस्त मोकळे मोकळे रस्ते, त्यानंतर रस्त्याच्या दुतर्फा असलेली जी झाडे तर त्यांची सावली मिळते, अधूनमधून डोंगर दिसत आहे छान. पुढच्या 1-1.5 महिन्यासाठी तरी हा ऑक्सिजन माझ्यासाठी पुरेसा आहे. कितीही जरी ताण पुरला ना कामाचा तरी काही वाटत नाही. आणि तसंही आता ऑगस्टमध्ये ठरवलेलं आहे की यूट्यूबला विराम द्यायचा नाही, कारण खूप सारं नुकसान झालेलं आहे, वॉच टाईम लॅप्स होतोय. त्यामुळे ऑगस्टमध्ये असेच नियर बाय लोकेशन्स जे आहेत ना तर ते करणार आहे. इकडनं आलो आहे बुलढाण्यावरनं आणि इकडे समोर तारापूर वगैरे, तर त्या रस्त्यानी आत आल्यानंतर हे आहे इकडे जनता महाविद्यालय कोथळीचं, I think जनता विद्यालय. आणि त्यानंतर हे जे आहे तर इथे हिंदू स्मशानभूमी मुफ्तीधाम आणि लगेच इकडे मंदिराचा परिसर. संपूर्ण जो परिसर आहे ना तर इथे वेगवेगळे जे फुलझाडं आहे, वेगवेगळ्या झाडांनी छान असं नटलेला आहे आणि भरपूर एरिया आहे मोठा. आणि इथे एक नामनिर्देशन फलक आहे, भारतीय पुरातत्व सर्वेक्षण, आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडिया.
त्यांचं म्हणणं असं आहे की हे जे स्मारक आहे ना, तर हे स्मारक प्राचीन स्मारके आणि पुरातत्वीय स्थळे व अवशेष कायदा 1958च्या कलम 4 अंतर्गत राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून हे जे स्मारक आहे तर ते घोषित करण्यात आलेलं आहे. प्राचीन स्मारके, पुरातत्वीय स्थळे व अवशेष यांचा दुरुस्ती आणि प्रमाणीकरण कायदा 2010 यानुसार जो कोणी व्यक्ती ह्या स्मारकास, स्थळास नष्ट, नासधूस किंवा हानी, परावर्तन, विद्रुपीकरण वा दुरुपयोग करत असेल आणि धोक्यात आणत असेल तर ती व्यक्ती ह्या अपकृत्याबद्दल 2 वर्षापर्यंत कारावास किंवा 1 लाख रुपये दंड आणि शिक्षा या दोन्हीसाठी पात्र ठरेल. आणि हे जे पाऊल आहे ना, तर जेही काही आपले प्राचीन मंदिरं वगैरे आहेत ना, तर तिथे हे पाऊल उचलणं खरंच गरजेचं आहे. यूट्यूबच्या प्रवासाच्या आधीसुद्धा तर ह्या एरियातून बऱ्याच वेळेस मी गेलेली आहे, म्हणजे तरी भरपूर वेळेस इथून चकरा व्हायच्या तारापूर वगैरे येते, कारण जिथून आपण आत एंट्री केली आहे ना तर तोच रस्ता समोर जातो तारापूरला आणि एक बोरखेड आहे ज्याचा व्हिडिओसुद्धा मी बनवलेला होता. परंतु हे जे ठिकाण आहे ना, तर माहिती नसल्याअभावी हे राहिलेलं होतं. परंतु म्हणजे यूट्यूबच्या प्रवासातसुद्धा मागच्या 2-2.5 वर्षापासून इथे येण्याची भरपूर अशी इच्छा होती. शेवटी फायनली आज ती इच्छा पूर्ण झालेली आहे आणि हेच ते मंदिर. तर मी एक चक्कर समोर जाऊन आलेली आहे. मंदिर जे आहे तर ते पूर्ण दगडामध्ये बांधकाम आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. तर आता आपण बघूया पूर्ण मंदिर. तर इथे मंदिराच्या दोन्ही बाजूंनी नंदी आहेत, परंतु ते भग्नावस्थेत आहे, म्हणजे त्यांचा चेहरा वगैरे जो आहे, तोंडाचा वगैरे जो भाग आहे ना, तर तो नष्ट झालेला आहे. आणि त्यानंतर इथे ठेवलेलं आहे गोमूत्र. आणि त्यानंतर तुमच्यासाठी ह्या मंदिराचा पहिला नजारा. तर इथे बघा छान असं वाळलेलं आहे, परंतु आंब्याच्या पानांचं तोरण दिसते. चिंतामणी शिवमंदिर कोथळी. आणि हे एक आता तसं तर पावसाळा सुरू झाला आहे, परंतु तरी पण उन्हाळ्याची व्यवस्था असेल. पक्ष्यांसाठी इथे धान्य ठेवलेलं आहे आणि त्या बाजूने पाणी. आणि जसं की आपण बाहेरून एंट्री आत घेताना बघितलं, या बाजूने आहे हिंदू स्मशानभूमी आणि इकडच्या बाजूने आहे मुस्लिम कब्रस्तान आणि मध्ये हा परिसर. आता आपण पाहूया प्रत्यक्षात मंदिर.
आणि थोडंसं समोर आलं तर परत उजव्या हाताला इथे जशा आपल्या घरामध्ये देवघरात सर्व मूर्त्या असतात ना, तर तशा मांडलेल्या आहेत. आणि तुम्हाला आवाजामध्ये फरक जाणवत असेल, माझा आवाज जो आहे ना तो पसरतोय, परावर्तित होतोय. म्हणजे हे पाहून जे आहे ना तर मी निस्तब्ध झाले, कारण रस्त्याने जी ग्रीनरी होती, पूर्ण नेचर, आणि इथे मंदिराचा परिसर. म्हणजे खरंच मी तरी म्हणजे आतापर्यंत जेवढे मंदिरं, शिवमंदिरं व्हिजिट दिलेले आहेत ना, तर त्यापैकी हे पहिलं. त्र्यंबकेश्वरचं बऱ्याच वेळा गेलेले, पण ते मोठं मंदिर हे आमच्या परिसरातलं जे आहे ना, तर हे पहिलं मंदिर म्हणजे हेमाडपंथी. आणि आता आपण जाणार आहोत आतमध्ये.
So beautiful.
So beautiful.
Mamma.
कापूर देऊ काय?
ए मम्मा.
कापूर नाही, दुसरं नाही का?
ए मम्मा.
नाही.
नारळ बाहेरून फोडून आणू काय?
हा हा.
हो.
तेलाची काढू मग फुलं.
मम्मा, अंदाज झाला. मम्मा, अंदाज झाला का जास्ती?
झालं का ते मम्मा. शाली अशी आली तिथून आलो मी अंदर हमारा न्यू हाऊस.
तुम्ही यातले घ्या आणि घरी जर नाही वाटलं तुम्हाला तर मग.
मम्मा, आता लाईट येतात इथं बघ.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आलो.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
आलो.
श्री शिवाय नमस्तुभ्यं.
अंदर लगा नहीं हो दरवाजा.
श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं. श्री शिवाय नमस्तुभ्यं.
पिकाचू डिंग डोंग.
स्तोत्र.
सारे लोग आ गए. अभी चलो, मैं अभी अपने बस के अंदर चला जाता हूँ और सब खिड़की दरवाजे बंद कर लेता हूँ अपना दरवाजा.
मंदिर परिसरामध्ये एवढी सारी फुलझाडं आहेत. इव्हन हा इथे जो दिसतोय ना आपल्याला मोगरा पसरलेला आहे, मोगरा झालं तर याला आमच्याकडे घंटीचे फुल म्हणतात, येलो कलरचे. त्यानंतर हे स्वस्तिक, हे कोणतं आहे काय माहिती, पण बहुतेक असेल फुलझाडच दिसते. त्यानंतर इकडे कन्हेर आहे परत. तर इथलीच फुलं घेऊन छान मस्त पाण्याची व्यवस्था आहे. आणि आता ही मंदिराची मागची बाजू, पूर्ण मंदिर जे आहे ना तर दगडी बांधकाम आहे आणि मागच्या बाजूने मोठासा असा वटवृक्ष. मंदिराची मागची बाजू. तर आता पहिले आपण इकडे पाहूया काय आहे आणि त्यानंतर मारूया प्रदक्षिणा. इथे पारिजातकाचीही भरपूर अशी झाडं आहेत. आमच्या प्रियांशला हे ठिकाण खूप आवडलं. पुढच्या वर्षी आम्ही तिथले ॲडमिशन काढून इकडेच घेणार आहे. आणि मस्त इथे मंदिरावरती मागच्या बाजूने इथे एक नदीसुद्धा आहे. <clears throat> कारण इकडे वरती येतो जो बोथा घाटातून आपण मागचा जर तुम्ही बोथा घाटचा व्हिडिओ बघितला असेल ना तर त्यामध्ये मी दोन डॅम सांगितलेले. तर जवळपास त्या दिशेने येतो पलढग डॅम आणि त्यामुळं इकड जे आहे ना तर नदीचा पाट आहे इथून, ते आपल्याला इथून दिसते सुद्धा. म्हणजे
कांदे इसलिए यहाँ पे से भाग.
तर मागच्या बाजूने देखील दगडाची एक छोटीशी बारव आहे. दगडांचं बांधकाम असल्यामुळे हे देखील पुरातन असंच दिसते आणि तिथे देखील शिवलिंग स्थापन केलेलं आहे. आता आपण मारूया प्रदक्षिणा.
झाली पण मग एका किती पाणी भरलं?
तर आता ज्यांच्यामुळे मला या मंदिराची माहिती झाली आणि आज आपल्याला दर्शनाचा योग आला आहे, तर त्यांच्याकडनं आपण जाणून घेऊया. ते म्हणजे आमचे मामा. तर मामांचं अगदी बालपण इथे गेलेलं आहे, तर आपण त्यांच्याकडनं त्यांचा अनुभव जाणून घेऊया.
नमस्कार. हे कोथळी गावाच्या शेजारी विश्वगंगा नदीच्या अगदी तीरावर हे जुनं हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराला खूप जुना वारसा आहे. हे मंदिर पूर्वीचे लोक सांगतात किंवा राजा हरिश्चंद्राच्या काळातलं हे जुनं हेमाडपंथी मंदिर आहे. आतमध्ये शिवलिंग स्थापित आहे. या मंदिराचं एक वैशिष्ट्य म्हणजे याच कोथळी शिवाराच्या बाजूनं तारापूर देवीचं संस्थान आहे. त्या देवीजवळूनच येणाऱ्या विश्वगंगा नदीच्या तीरावरच हे हेमाडपंथी मंदिर आहे. आणि विशेष म्हणजे ते तारापूर नावसुद्धा राजा हरिश्चंद्राच्या काळातलं तारामतीच्या नावावरूनच असावं असा पूर्वीचा लोकांचा समज आहे.
राणी तारामती
आणि त्याच त्या काळातील हे एक वास्तुकला म्हणून हे जुनं हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की कोणत्याही ऋतूमध्ये आलं, पावसाळ्यात आलं तरीसुद्धा याच्यात पाणी लागणार नाही. हिवाळ्यात आलं तर गरमीसारखं वाटेल, उन्हाळ्यात आलं तर एकदम थंड वातावरण. आमच्या पूर्ण बालपणीचा काळ 5वी ते 10वी या मंदिराच्या आवाराच्या बाजूनच जुनी एक हायस्कूल आहे, जनता हायस्कूल कोथळी. त्या कोथळीच्या हायस्कूलमध्ये शिकत असताना बराचसा वेळ मधली सुट्टी आमची या मंदिराच्या आवारातच गेली. सर्व मित्रमंडळ एकत्रित डबे खाणे आणि या मंदिरातच विसावा घेणे हे आमचं बालपणीचं अतिमहत्त्वाचं ठिकाण. धन्यवाद.
तर आता आम्ही घेतोय या मंदिराचा निरोप. बरीच अशी आणखी ठिकाणं, संस्थानं या एरियात आहेत, तर भविष्यात आपण ते सुद्धा एक्सप्लोअर करूया.